बारामती लोकसभा मतदारसंघातील खुपटेवाडी तालुका दौंड येथील नागरिकांशी खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ भेट देऊन संवाद साधला. यावेळी मानाच्या कावडीची पूजा करून ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या. आज दुष्काळामुळे शेतकरी नागरिक त्रस्त आहे. दुष्काळावर उपाययोजना करण्यासाठी आपण सरकारकडे सातत्याने पाठपुरावा करत होतो, पण सरकारने त्याकडे दुर्लक्ष केले हे देखील अधोरेखित केले. त्यामुळे सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून पुन्हा विजयी करायचे आवाहन केले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे दौंड तालुका अध्यक्ष अप्पासाहेब पवार, प्रदेश सरचिटणीस नामदेव बापू ताकवणे, उपाध्यक्ष रामभाऊ अण्णा टुले, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत तात्या शेतोळे, काँग्रेस पक्षाचे दौंड तालुका अध्यक्ष विठ्ठल खराडे, युवक अध्यक्ष सचिन काळभोर, प्रदेश युवक सरचिटणीस अजित शेतोळे, बारामती लोकसभा मतदारसंघाचे डॉक्टर सेल अध्यक्ष वंदनाताई मोहिते, दौंड तालुका महिला अध्यक्ष योगिनीताई दिवेकर, सोशल मीडिया अध्यक्ष चैतन्य पाटोळे, बारामती लोकसभा मतदारसंघ सरचिटणीस अजित आटोळे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आदी उपस्थित होते. Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.